लेहपासनं आपण सकाळी निघालो आणि ऑलमोस्ट आता किती साडेसात आठच्या सुमाराला निघालो. आता चार वाजले. इतका प्रवास करून दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरचा प्रवास करून आपण नुब्रा व्हॅली म्हणून हा जो इथला एरिया आहे त्या नुब्रा व्हॅलीमध्ये आपण आता इकडे पोचलेलो आहोत.
त्रास झाला.
नुब्रा व्हॅलीमध्ये हुंडर हुंडर म्हणून गाव आहे. त्या हुंडर गावामध्ये सांबा रिट्रीट इथे आम्ही आलेलो आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघाल तर तुम्हाला हे सगळे टेंट असे दिसतील, अतिशय सुंदर पद्धतीने टेंट केलेले.
विदाऊट
आणि ही जी जागा आहे हुंडर, ही हुंडर ही आपल्या भारतामध्ये किंवा मी असं म्हणेन जगामध्ये अशी एकमेव जागा आहे की तिकडे एका बाजूला उंचच्या उंच डोंगर, एका बाजूला नदी, श्लोक नदी इथनं वाहते. श्लोक नदीचं पात्र तुम्ही आपल्या लेह ते इथपर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्याचं पात्र बघितलं असेल किती मोठं आहे ते.
कॉफी कधी संपली? कॉफीचा एकच झाला. कॉफी
त्याचं पात्र त्या मागच्या बाजूला आहे. पण सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे इथे आपल्याला आता थोड्या वेळाने आपण सँड ड्यून्स बघायला जाणार आहे. म्हणजे एखाद वेळेला तुम्हाला असं वाटेल की आपण राजस्थानमध्ये होत का काय, जैसलमेरमध्ये होत का काय, तर तिथे आपण नसून आपण लेहमध्ये आहोत. लेहच्या लेहपासून दोनशे किलोमीटर लांब. तर असा इकडे त्रिवेणी संगम बघायला मिळतो. एका साईडला डोंगर, डोंगरावरती बर्फ, एका साईडला नदी आणि एका साईडला सँड ड्यून्स. तर थोड्या वेळाने आपण तिकडे सँड ड्यून्स बघायला जाऊया. आणि इकडे शेवटी <laughs> आपण हुंडरच्या वाळवंटामध्ये पोचलेलो आहोत. या साईडला समोरच्या बाजूला इकडे ते जे वाळवंट आहे ते सगळं आता आपल्याला बघायला मिळेल. जसं मी सांगितलं तसं आधी हे डोंगर, हे इथे सगळे डोंगर, त्या साईडला पलीकडच्या बाजूला श्लोक नदी, लांब दूरवर तुम्हाला इथे स्नो कॅप माउंटन दिसत असेल. आणि इथे आता आपण वाळवंटामध्ये आतमध्ये रेगिस्तानमध्ये बघा कशी धूळ उडते, रेगिस्तानची धूळ कशी उडते बघा. किती कॅप्चर होते मला माहित नाही, पण बघा किती धूळ उडते वारा आला तर.
प्रत्येक ठिकाणाचे काही काही नियम असतात, तसं हे नियम आहेत. Ride on the sand dunes is strictly prohibited, म्हणजे आपल्या स्वतःच्या व्हेकल्स घेऊन जायचं नाही. Washing car is not allowed. Crossing the river is strictly prohibited, म्हणजे इथनं पाण्यातनं जायचं स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड आहे. ही नदी आहे, पण इथनं क्रॉसिंग आपल्याला अलाउड नाही आहे. इथे यांनी ब्रिज केला आहे छोटासा, या ब्रिजवरनं आपण जायचं. चला तुम्हाला पण घेऊन जातो ब्रिजवरनं. चला चला. अरे वा वा वा, धन्यवाद. ऐकून बरंच बरं वाटलं. कुठनं आले? कोल कोल्हापूर, पुणे. आम्ही पण पुणे, बरोबर, पुणे पुणे. चला या ब्रिजवरनं जाऊया. तर ब्रिजवरनं सँड ड्यून्समध्ये आपण प्रवेश केलेला आहे. पुढे जायच्या आधी हा एक छोटासा आजूबाजूचा परिसर, थ्री सिक्स्टी डिग्रीज. पाणी आणि सूर्य कसं दिसतंय बघा. हे इथे पाण्यामध्ये सूर्याचं प्रतिबिंब आणि हे वरती इकडे हे सूर्य अतिशय सुंदर दिसतंय. नुसत्या डोळ्यांनी बघवत नाहीये, एवढं स्ट्रॉंग आहे. Hunder sand dunes. थोडा कॅमेरा वर घेतो आणि वरनं एक दृश्य दाखवतो मस्त. बघा सगळं कसं दिसतंय ते. समोर इथे जी पत्र्याची शेड आहे तिथे तिथे इथले एक लोकल कल्चरल कार्यक्रम आहेत, ते चालतात. त्याचं तिकीट असतं आणि तिकीट घेऊन आपण त्या कार्यक्रमाला जाऊ शकतो. येताना बघू काय आहे ते. कंटिन्युअस शो चालूच असतो. समोरच्या बाजूला इथे टॉयलेटची सोय आहे, म्हणजे इथे फिरून कोणाला समजा टॉयलेटला जायचं असेल तर जाऊ शकतो. भरपूर गर्दी आहे. समोर इकडे शूटिंग रेंज पण आहे. मग इथे काय नाही आहे, सगळ्यात अगदी भरपूर करमणुकीची साधनं. हे बाण मारायचं आर्चरीसाठीचं ह्यांनी फील्ड केलेलं आहे इथे समोर. आता आपण चालतो इथे यांनी पाणी मारलंय मुद्दाम, की जेणेकरून रेती उडू नये म्हणून असं पाणी मारलेलं आहे. काय काय चाललंय? सावली बघते का काय बघते? मागे सूर्य कसा दिसतोय बघा मस्त, किती बारीक दिसते सावली.
धनुष्यबाण कोणाला मारायचे असतील ते समोर त्यांचे लक्ष समोर आहे आणि इकडे धनुष्यबाण आहे. इकडे गोळ्या मारायला पण एअरगन आहे. हंड्रेड रुपीज का फाइव शॉट्स, लेकिन इतना हवा चल रहा है वहां तक जाएगा यार,
जाएगा सर, ये तो स्पीड से जाता है सर, एक थोड़ा हैरान रहता है.
स्पीड से जाएगा. हम्म हम्म. एकंदरीत सगळं मिळून आता इकडे एक तीन ते चार हजार लोक नक्की असतील. उंटावरती जर का बसायचं असेल तर यांची इकडे सोसायटी आहे, सेंट्रल एशियन कॅमल सफारी म्हणून, हुंडर नुब्रा. सकाळी नऊ ते दुपारी बारापर्यंत असतं आणि तीन ते सहा वाजेपर्यंत. इथे तिकीट घ्यायचं आणि ते तिकीट घेऊन मग तिकडे बसायचं. तुम्हाला तिकीट सांगायचं राहिलं, तिकीट साधारणतः पाचशे रुपयाच्या आसपास आहे. उंटावरती बसायचं आणि पार तिथपर्यंत समोरच्या बाजूला थोडं झूम करतो आणि दाखवतो, त्या पार समोरच्या बाजूला इथपर्यंत असे घेऊन जातात आणि तिथपासनं घेऊन परत इथे आणून सोडतात. हा सूर्य जो आत्ता दिसतोय तो आता दोन मिनिटात डोंगराच्या खाली जाईल आणि इथपासून इथपर्यंत जो सूर्यप्रकाश दिसतोय तो सगळा हळूहळू हळू करत सगळीकडे इथे सावली येऊन जाईल. चला आता ते ड्यून सँड इथली कशी आहे ती सँड बघायला आपण जाऊया. हा समोरच्या बाजूला जो रस्ता दिसतोय या इकडनं आलेला, आपण येताना तिकडनं असे असो आलो आणि तिकडनं येऊन या साईडला आपण इकडे गेलो.
आणि हे आपण सँड ड्यूनमध्ये पोहोचलो. बघा कशी वाळू दिसते बघा, सगळ्यांचे पावलांचे ठसे पण अगदी व्यवस्थित. जसं मी आधी सांगितलं तसं राजस्थानमधली वाळू आणि इथली वाळू ल कलरमध्ये फरक आहे दोन्हीच्या, अदरवाईज बाकी सगळं सेम. म्हणजे वाळूचा सॉफ्टनेस असेल किंवा वारं आल्यावरती वाळू जी उडते त्या उडणाऱ्या वाळूचा स्पीड असेल किंवा ड्यून्स जे आहेत वाळूचे डोंगर ते इकडनं तिकडे सरकणे असेल, हे सगळं बाकी सगळी प्रोसेस सेमच. हे बघा, ही उंटांची सफारी आली एक, एका मागोमागे एक असे उंट येतात. एक बॅच आली गेली रादर की दुसरी बॅच मागे, अशी बॅच बाय बॅच हे उंट घेऊन जातात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ उंटांची एक बॅच आणि आता परत मागणं दुसरी बॅच. इकडनं फिरून ड्यून्सवरनं पार तिकडे पुढे परत नेतात एंडला आणि त्या साईडनी समोरच्या बाजूनी तिकडनं परत घेऊन येतात. जगामध्ये भरपूर आश्चर्य आहेत असं म्हणतात आणि आपल्या भारतामध्ये पण त्यातली काही आश्चर्य आहेत. मी तर म्हणेन हे जे इथलं आश्चर्य आहे हे जगामधल्या बाकीच्या आश्चर्यांपेक्षा सुद्धा खूप भारी असं आश्चर्य आहे. आपण म्हणतो ना जगात भारी आमची कोल्हापुरी वगैरे असं आपण जे म्हणतो, तसं या इथल्या हे जे हुंडरमधलं हे जे वाळवंट आहे हे खरोखरच भारी आहे. आधी पण दोनदा तीनदा सांगितलं पण तरी राहत नाही म्हणून सांगतो की एका बाजूला डोंगर, एका बाजूला नदी आणि इथे खाली आपण बघतोय खाली सगळी वाळू. आणि डोंगर नुसतेच नाहीत तर ते डोंगर जे आहेत त्या डोंगरावरती आपल्याला थोडा थोडा स्नो पण दिसतो. असं हे हुंडरचं वाळवंट तीन हजार एकशे तीन हजार दोनशे मीटरवरती हाईटवरती असलेलं. आणि आता हवा सूर्यास्त जसा होईल, आता एक दोन मिनिटामध्ये या डोंगराच्या मागे जाईल. ॲक्च्युली सूर्यास्त नाही होणार, तो डोंगराच्या मागे जाईल थोडासा, आणि त्याच्यामुळे ही जी इथला जो परिसर आहे सगळा, या सगळ्या परिसरामध्ये सावली पडायला सुरुवात होईल. आता मी थोडासा अँगल चेंज करतो आणि या साईडला तुम्हाला दाखवतो. इकडे या साईडला ऑलरेडी थोडी थोडी सावली पडायला सुरुवात झालेली आहे. आता ती सावली हळूहळू अशी इकडे येऊन या पूर्ण वाळवंटाला ही सावली व्यापून टाकेल. असं हे अतिशय सुंदर. लेहपासून जवळ आहे. खारदुंगला मात्र क्रॉस करायला लागतो. खारदुंगला पाच हजार तीनशे साठ मीटरवरती आहे, तो आपल्याला क्रॉस करावा लागतो. आणि फोर्टी फिफ्टी पर्सेंट रस्ता अतिशय चांगला आहे, पंचवीस टक्के रस्ता ओके ओके आहे कारण त्याचं काम चालू आहे म्हणून, आणि थोडासा एक वीस पंचवीस टक्के रस्ता खराब आहे. पण इथली जी भौगोलिक परिस्थिती आहे त्या भौगोलिक परिस्थितीमध्ये रस्ते बनवणं आणि ते मेंटेन करणं किती जिकरीचं आहे हे ज्यावेळेला आपण हा इथला सगळा टेरेन बघतो त्यावेळेला आपल्याला कळतं.
पहिली गोष्ट म्हणजे इथे काम हे फक्त पाच ते सहा महिने चालतं. म्हणजे साधारणतः मे किंवा जूनपासून जे सुरू होतं ते ऑक्टोबरपर्यंत चालतं आणि ऑक्टोबरनंतर इथलं काम बंद होतं, कारण थंडी एवढी पडते, थंडी पडल्यावरती स्नोफॉल व्हायला लागतो आणि त्यामुळे हे सगळंच सगळं पूर्णपणे स्नोनी कव्हर झालेलं असतं. काम करायला पाच महिने आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला स्नो पडतो तो दोन ते तीन महिने असा चार चार पाच पाच दहा दहा फूट स्नो इकडे साठतो आणि तो साठलेला जो स्नो आहे तो स्नो जसं उन्हाळा परत होतो सुरू म्हणजे एप्रिल मे जूनमध्ये, त्यावेळेला तो स्नो वितळायला लागतो आणि वितळायला लागल्यानंतर जे डांबर आहे त्या डांबरावरती जो स्नो पडलेला असतो किंवा डोंगरातला जो स्नो असतो तो वितळण्याची, कारण हे एवढं व्हास्ट आहे ना हा परिसर सगळा, म्हणजे चारशे चारशे किलोमीटर अंतरावरती सगळे डोंगरच डोंगर. म्हणजे असं आता आपल्याला असं वाटतंय की आपण सी लेवलला आहोत का काय, हे सगळे एवढा हा प्लाटो बघून, पण हा सुद्धा तीन हजार एकशे मीटर उंचीवरती आहे. आणि त्याच्यामुळे पाण्याचं जे प्रेशर असतं, जे पाणी वाहतं म्हणजे जो स्नो मेल्ट होतो त्या मेल्ट झालेल्या पाण्याचा जो प्रवाह आहे तो अनबिलिव्हेबल असतो. तो आम्ही एक दोन ठिकाणी आता बघितला आपण. त्याच्यामुळे तो जो रस्ता आहे त्या रस्त्यावरचं जे डांबर आहे ते डांबर सगळं वाहून जातं आणि दगड वरती येतात. म्हणजे दरवर्षी बी आर ओला बॉर्डर रोड बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनला हे काम करावं लागतं. आणि रोड वाइंडिंगचं सुद्धा बऱ्याच ठिकाणी इथे काम चालू आहे. म्हणजे जी सिंगल लेन आहे ती सिंगल लेन डबल लेन करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे बहुतांश रस्ते इथले थोडेसे खराब आहेत, पण अदरवाईज रस्ते चांगले आहेत. आणि मुख्य म्हणजे किती जिकरीचं काम आहे. खराब जरी रस्ता असेल तरी इथे आपल्याला नावं ठेवायला जागा राहत नाही, कारण हे कामच एवढं इथलं अवघड आहे करणं, रस्ते बनवणे आणि ते मेंटेन करणं. पहिलं तर रस्ता बनवणं आणि त्याच्यानंतर रस्ता मेंटेन करणं हे खूपच जिकरीचं आहे. हे सँड ड्यून्स तुम्हाला सांगितलं आहे, सँड ड्यून्स बघा इकडे खालच्या बाजूला एकदम असं उतरतं होत गेले, म्हणजे थोडा थोडा खाली गेलं की इकडनं डायरेक्ट खाली, हळूहळू जातो, घसरायला होईल ना ते बघा डायरेक्ट खाली.
चला आता जवळजवळ साडेसहा वाजत आलेत आणि क- भरपूर फिरलो इकडे, अ, भरपूर काही इकडे गोष्टी केल्या रिक्रिएशनच्या. आणि क- वारं वाढल्यामुळे आणि आता सूर्य अस्ताला गेला, डोंगराच्या मागे इथे गेल्यामुळे आता थंडी मात्र वाढायला लागलेली आहे भरपूर. आणि क- सूर्य जरी त्या डोंगराच्या मागे गेला तरी इथे मागे अजून आपल्याला अं, कुठल्या डोंगरावरती मात्र अं, सूर्यप्रकाश अगदी लखचून दिसतोय. आता साडेसहा वाजता झाले, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं. आणि आता आपण निघून परत आपल्या रिसॉर्टवरती जाऊया. तुम्हाला हा सँड ड्यून्सचा, नुब्रा व्हॅलीतला, डिस्किटचा, हुंडरमधला या वाळवंटाचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की अवश्य कमेंट करून सांगा. भेटूया थोड्याच वेळामध्ये. संध्याकाळी जर का आम्हाला स्टार्स दिसले तर ते स्टार्स कॅमेऱ्यात जर का कॅप्चर झाले, इथं अकरा नंतर लाईट नसतात. आम्ही आता जिथे आहोत सगळा पूर्ण अंधार असणार आहे आणि सगळा पूर्ण अंधार असल्यामुळे बहुतेक स्टार गेझिंग करता येईल. अ, कॅमेऱ्यात कॅप्चर झाले तर तुम्हाला दाखवतो, नाहीतर आता भेटूया आपल्या उद्याच्या भागामध्ये. Travel with Charu मी चारू आपटे, तुमचा प्रवासी मित्र, या वाळवंटातनं तुम्हाला साईन ऑफ करतो.